त्याच्या वंशात तेव्हा कळे. प्रमाण बरोबर आहे की नाही? ते म्हातारे काय म्हणले माहिती आहे का? पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, खावे त्याचा रस्सा तेव्हा कळे. मी म्हणलं बाबा हो, खालता काय रस्ता कशाचा अशी भेटतो आता काय सांगा. कसं असते बघा महाराज, कीर्तनाला एक नंबरचं गायन पाहिजे. महाराजांना अखिल कोट ब्रह्मांडांना ऐकायला लपण्यासाठी देहाचा विचार न करता जागा दिली. तो भगवान म्हणतो माझ्यासाठी माझ्यासाठी जो भक्त मला हृदयात जागा देतो त्याचा समागम अभंगाचं पहिलं चरण.
देवाची आवडे भक्त समागम, देवाची आवडे भक्त समागम, देवाची आवडे भक्त समागम, देवाची आवडे भक्त समागम,
वाजवा.
देवाची आवडे भक्त समागम, देवाची आवडे भक्त समागम, देवाची आवडे भक्त समागम, देवाची आवडे भक्त समागम, सर्व काम करीत अंगी. देवाची आवडे भक्त समागम, सर्व काम करी अंगी. भक्तालागी भक्ताला लागी धरी अवतार, भक्ताला लागी धरी अवतार, भक्ताला लागी धरी अवतार, भक्ताला लागी धरी अवतार. देवाची आवडे भक्त समागम, काम सर्व करी अंगी. भक्त समागम, सर्व काम त्याचे करी अंगी. भक्ताला लागी भक्ताला लागी अवतार धरी, भक्ताला लागी अवतार धरी, भक्ताला लागी अवतार धरी, भक्ताला लागी अवतार धरी.
ह्याच्यासाठी घासावं लागतं. महाराजासाठी सर्वांनी टाळे वाजवा. म्हणजे हे कसं असते महाराज तुम्हाला सांगू का, गुलाबजामुन गोड लागते हो, पण ते पाकामुळं. आता आम्ही आहेत जांबू, हे आहेत पाक. तुम्ही सुक्क गुलाबजामुन खाऊन बघा बरं, हा हा नाक फडी जाऊन अडकतोय सुक्क गुलाबजामुन. आता हे पाक आणि मी गुलाबजामुन आहे तर मला वळचाल नाकात खाऊन बघा म्हणलं ना. ऐका, गायन हे महत्वाचं आहे, त्याच्यासाठी घासावं लागते बाबा. घासल्याशिवाय कोणते नाही होत. आता ह्याच्यावर एक गोष्ट आठवली म्हणून तुम्हाला सांगतो, तरी शॉर्टकट मध्ये सांगतो, आपल्याला अजून पुढे बघायचे बरं. मला सांगा, माझ्या कीर्तनामध्ये मी असंच सांगितलं, गायन लय महत्वाचं असतंय, गायन लय महत्वाचं असतंय असं सांगितलं बाबा. मग दोन चार बाया आल्या होत्या माझ्या कीर्तनाला, ध्यान देऊन ऐका बरं. दोन चार बाया आल्या होत्या, ते शिकलेल्या सर्व्हिसवाल्या बाया, त्या काय लय शहाण्या असतात का? हा, ते फक्त साड्या मिड्या जरा भारीच्या घालतात का, तर पैसा बसू देत नाही ना, त्याच्यामुळे थोडस टकाटक दिसतात. तर त्याला वाटतो बाय लय बाय हुशार आहे, कशाचं डोंबलं हुशार, तिला काय येत नाही चहा सोडून. चहा येतो तेवढा शिकलेला असते ना. चहा सोडून दुसरं पिठलं करायला लागलं तर पिठल्यात गाठ येत का गाठल्यात पीठ आहे हेच कळत नाही. अशा बाया असतात काय काय सांगा तुम्हाला. त्या बाया माझ्या कीर्तनात आल्या बाबा, ध्यान देऊन ऐका बरं. त्या बाया माझ्या कीर्तनात, मी म्हणलो गायन केलं पाहिजे, गायन केलं पाहिजे, गायन लय भारी असते. घेतली डोसक्यात खटकी, गेल्या नवऱ्यापेक्षा कसे करत. शिव महाराज कीर्तनामध्ये हेला काय मारलंय का काय केलंय बा, हे इथंही माझ्यापेक्षा. मग त्या म्हणलं काय झालं तुम्हाला रडायला? त्या म्हणले आमची एक अपेक्षा आहे आणि आमची एक इच्छा आहे. मग असं सांगा ना म्हणले, मग रडता कशाला म्हणले. काय म्हणले, आम्हाला गायन शिकायचंय आणि आम्हाला असं वाद्यकाम आणून द्या, असं वाद्यकाम आणून द्या, जगात आतापर्यंत कुणा बी वाजलं नाही. त्याचं डोकंच बंद पडलं. असं वाद्यकाम जगात कुणाच वाजवलं नाही, ते आणून द्या. कसं आणून द्यावं बाबा मग सांगा बरं. ते शिकल्याले ते म्हणले आपण बक्खळ बघितली गडे, पण जगात वाजलं नाही असं काम कसं आणून द्यावं. चला व्हा म्हणले घराच्या बाहेर. बायाचा पावर असते बरं, म्हणजे मला म्हणतात खोटं कसं बोलाले. बघा तुम्ही, नवऱ्यानं जर बाई संग गोड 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 राहिलं तर इतकं भारी राहते. कशा हसायला बघा ना, तेच तिला कळाले बरं, कळलं की आपलं आपलं हसतात, इतकं गोड गोड राहते. फक्त त्याच्या विरोधात त्याने एकच गोष्ट करू द्या, बघा कशी घरून डोसक्यावर घेते. पण महाराज ते काय म्हणल्या माहिती का, तुम्ही आमचे एवढे नवरे हाव, एवढे पैसे देऊन तुम्हाला माहित नाही, चला व्हा म्हणले घराच्या बाहेर, जोपर्यंत वाद्य काम आणून देत नाही तोपर्यंत तुम्हाला घरलाच येऊ देत नाही. म्हणला ना बायानं त्या गेले काढा म्हणलं गाड्या, आता काढा आपल्या जायचे लगेच काढ्या, ध्यान देऊन ऐका बरं, मी गायनावर सांगालो, गाड्या ऐका ऐका म्हणले, चला चला म्हणले, गाड्या काढा गाड्या काढा काढ्या, कुठं बोंबलं कुठं जातील ते आता त्याला काय माहित. ते आले आळंदीला, तिथं बघितला हे विना, हे विना बघितला, अरे चांगला आहे की, अरे येड्या ते वाजवलेला आहे म्हणला, वाजवलेला आहे. मग दुसरीकडे बघू तर मृदंग, मृदंग बी वाजवलेला आहे. मग आता काय करावं, तसेच निघाले त्याने कुठं माहितीये का, आपल्या बारामतीकडे. तिथं होता तमाशा चालू, टिंग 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 टिंग. अरे हे लय भारी वाजाले म्हणजे हे घेऊन जाऊत आपण. अरे येड्या पण ते वाजवालय ना म्हणला, आपली आट काय, जे वाजवलं नाही ते आणून द्यायचं आहे. महाराज काय करतील, फिरून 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 भेटले, पण जे वाजत ते वाजणार आहेच की हो, कसं भेटल. फिरून फिरून रोडला गाड्या लागल्या, बसले गडे थंडगार, चार चार दिवस त्याला आंघोळला पाणी नाही, पारशे तेल गेलं, सगळं गेलं ह्या बायाच्या नादानं म्हणला. काय करावं, एक मला मायला तू जाय घरला, नाही म्हणला मी नाही जाणार का, मग बायको लय खट्याळ आहे म्हणला, मला गेले की लाटण्यानंच हनती म्हणला. मग आता काय करायचं. मग तिथं मायासारखा एक गुराखी होता ढोरं चारीत, गुराखी कळतो ना, गाई चारणारा, गाई चारणारा गुराखी होता ढोरं चारीत. त्याला जाऊन दादा का डोसक्याला हात लावला, ए जाय रे बा तू, तू गपचूप का डोसक्याला ताण द्यायलास ना. अहो दादा तुम्हाला काय झालं ते तरी सांगा की हो, मी तुम्हाला सांगतो, ते प्रेमानं बोलाय, जा रे बाबा डोसक्याला ताण देऊ नको, सांग चाल का तरी नाही. मग त्यानं म्हणला, एक म्हणला कसं आहे बघा बाबा म्हणला, जरा वयस्कार होतं, ते म्हणला कसं आहे बाबा, आमच्या बायकांना अशी आट टाकल्या त्या कोण्या येड्याचं कीर्तन ऐकलं की तेच डोसक्यात घेऊन बसल्यात, म्हणले गायन करायचंय गायन करायचंय, आणि आट अशी टाकले की जगात कुणच वाद्य काम वाजवलं नाही ते आणून द्या. हे हसलं पोट धरून, काय येड्या म्हणला, एवढं शिकला म्हणला तुम्हाला एवढं कळना, ते वाद्य काम मी देतो म्हणला. तू हा देतो म्हणला, जगात वाद्य काम कुणाच वाजवलं नाही ते देतो, हा देतो देतो म्हणला. मग आता कशाचं काय आलं, मग दे बाबा म्हणलं. ते म्हणला सहा हजार रुपये लागतील, हे म्हणला सात घे, पण दे आम्हाला, निदान बायका पोरायचं दर्शन तरी होईल घरी गेल्यावर. दे पैसेवाले म्हणला काय कुठे उधळीत पैसे, सप्त्यामध्ये कुठे देत नाही, तिकडे कुठे देत पैसे. बघा तुम्ही लग्नामध्ये सुद्धा बारा हजाराचा पंधरा हजाराचा बँड ठरतील, पण बामणाचे पैसे बुडीतील. अशी इडी आवलाद असते, काय सांगा तुम्हाला. बामणाला दे ना तेवढाच आशीर्वाद लागेल त्याला, पण नाही देत. पण त्याने दिले महाराज पैसे. पण ही लय हुशार होता बाबा. हिनं काय केला, गावात आला पळत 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 गावात आला आणि ते कुंभाराची गली असते ना त्याच्या गलीत गेला आणि ते मडकं गाडगं घेतला, आणला गडे असा आणूला आणि एक वाटाला वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडाला आग्यामोळ घुसत होतं. ह्या भादरानं काय केला, त्या आग्यामोळ अक्क्याला अक्क त्या मडक्यामध्ये बांधला त्या गाडग्यामध्ये आणि वरून अशी दस्ती बांधून पॅक केला. मग ते वरून बांधल्यामुळे मध्ये माश्या कोंडल्या, त्या कशा वाजायच्या, भोय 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 वाजायला लागले की ते कशाचं काय आले ह्याला म्हणतात म्हणला पट्ट्या दोन मिनिटात सहा हजार रुपये कमवले म्हणला. आला लगेच आला गाडी म्हणला हो का हे वाद्य का म्हणला. म्हणला कसं आहे वाजून दाखव. ते मडका हल्लं की भॉय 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 भॉय. हा हे कुठंच ऐकलं नाही म्हणले आपण, कुठंच ऐकलं नाही म्हणले, हे लय भारी वाजाले, कुठंच ऐकलं नाही. मग मला जा घेऊन. मग एक म्हणला ते मास्तर ते कलेक्टर मोठे मोठे साहेब लोक असतात ना त्याच्या बायका म्हणजे त्याचे नवरे म्हणजे मास्तर कलेक्टर पोलीस हे सगळेजण होते तिथं. मग एक काय म्हणला महाराज बाबा तुम्ही काय करा ह्याचा स्वर कमी जास्त आम्हाला कळत नाही हो, तुम्ही काय करा आमच्या संग घरी चला. ते म्हणला मी तुमच्या संग घरी येतो बा, दोन हजार रुपये एक्स्ट्रा लागतील. हे म्हणला तीन घे पण चल. महाराज ते म्हणला हो मी येतो संग पण माझ्या गाई वळा मास्तराला गाई वळा लावल्या. आता मास्तर गाय ऐकळ म्हणल्यावर विद्यार्थ्याची काय हाल असेल, कशाचं काय आले बाबा. गेले की बसून ते सगळेच. इकडं त्या बायानं काय केलं आता एकमेकला मग होय ग आपले नवरे कसलं वाद्य का मानतील ग, हेच ह्यालाच कमाल म्हणजे ह्याला वाटायला माझे नवरे किती शूरवीर आहेत ती, तेच त्यालाच माहित असते ना. मग ते काय म्हणल्या कोणते आणू म्हणल्या पण आपल्याला बघाय भेटणार आहे ना, मग आपण काय करू गावाला जमू म्हणले. सगळं गाव गोळा केलं त्यानं घरापुढे. का तर आमचं मालक जे कुणीच वाद्य काम वाजवलं नाही ते आणणार आहे. ते म्हणले आपण आलाव खरं रे पण या गचकल्या का काय म्हणले का बघ ना कशी माणसं जमले. ते म्हणलं ए आवचटावणी काय बोलणं बाबा, मै बायकोला जीव लावते आणि ह्यालाच लाटण्यानं हाणून बाहेर काढलं होतं. कशा हे म्हणते जीव लावते, कशाचा जीव लावते महाराज, जीवानं हाणते. कशाचं काय आलं म्हणजे जीवानं म्हणजे प्रेमानं बोलून ठेका देते हो असं म्हणायचे मला. कशाचं काय आले पुढे अरे तसं काय नाही मला या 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 मला. त्याला वाटलं कुणाचं मडत बसले गावात. मग आल्या बरोबर महाराज ते उतरले की साहेब लोक ते मयासारखा ते शेतकरी ते घोर ढोर चालणार होता ना ते आला घेतलं ते सगळं पुढे. बायानं काय केलं माहितीये का, ते मडकं घेतलं घेतले पुढे आणि त्या माशा शांत झाल्या होत्या, म्हणजे त्या गुदमळून गेल्या होत्या मध्ये शांत बसल्या होत्या. मग ते सगळे लोक बघाय आले तर कसलं वाद्य काम आणले कसलं वाद्य काम आणले बघाय आले तर सगळे गर्दी जमले. आणि मग सगळे ते त्याच्या घरापुढे गेल्यावर मग आता ते कसं वाजवावं काय नाही कळालं. मग ही एका बाईनं काय केलं मध्येच कुटाना दादा, एका बाईनं काय केल्या ह्या वाद्यकामाचं उद्घाटन आपण कसं करू, हळदी कुंकानं करू. त्यानं त्या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला दादा. सगळ्या बायाच बाया जमल्या. कशाचं काय आलं ते मडकं घेतलं त्याला हळद कुकू लावलं त्याची पूजा केली आणि ते म्हणलं दादा आता हे कसं वाजवायचं. दादा काय म्हणतो माहितीये का, ध्यान नका बरं मावशी ह्याला काय करायचं मध्ये जायचं म्हणजे कसं माहितीये का, ह्या लेडीज पुरुषामध्ये लाजत्यात, पुरुषामध्ये लाजत्यात. तुम्हाला रूम आहे का? हा आहे म्हणले रूम. त्या रूम मध्ये जा सगळेजण जा, मधून कडी लावा आणि त्याचं उद्घाटन करून चालू करा.
हे म्हणला दादा पण मी जाते मध्ये, पण त्याचा स्वर कमी जास्त झाला कसं कळत? मी आहे ना म्हणला दादा बसला, काय टेन्शन घाला, मी आहे ना तर जातो मी जा. कशाचं काय आलं ते गेल्या ना मध्ये बाया, त्या मेन मेन बाया गावातल्या मेन मेन बाया असतात बरं, मास्तरीन, पोलिसीन, डॉक्टरीन, पुन्हा अजून ते सरपंची. तुमच्या ध्यानात नाही, माझ्या ध्यानात नव्हतं, तुमच्या ध्यानात आलं सरपंच. पदव्या कशा लागतात बघा की. बेवड्याला बेवडीन का म्हणून लागत नसेल बरं? मृदंग्याला झालंय का? नाही झालं. नाही झालं का? मग काय सांगताय मृदंगी? झालं तर नाही सांगावं तर आता मला सांगा, लग्न झालं नाही तर सांगा वाटायला, झाल्यावर कसं होईल? असं का? हा बघ, हुशार आहे ते, हुशार आहे. दुसऱ्याचं बघून सांगतो हाय ना? तसं गायकीची गायकी, महाराजाची महाराजी, अशा पदव्या लागतात. मग कशाचं काय आलं, त्यानं त्या गाड्या घेतल्या, गेल्यामध्ये ते कडी लावल्या. ध्यान द्या, ध्यान द्या बरं, हसू नका. कडी लावल्या, कडी लावल्यावर हळद कुकू लावलं, काहीच करणार. ते म्हणते काका काका ह्याचा स्वर वाढत बी नाही, कमी बी होत नाही, काय करायचं? काका म्हणतो काय करा, ते वरी धुडकं बांधलंय ना ते हळूशी सोडा, हळूशी सोडा आणि मग त्याचा स्वर वाढेल. आता हेला काय डोंबलं माहित होतं काय मध्ये ते, हे ना ते त्या सरपंचच्या हातानं उद्घाटन ठेवलं होतं. ती बाई गेली दिमाकानं साईड मिटिंग करीन त्या रूम मध्ये, ते काढला धडकून फेकलं वरी, भॉम अशा झालं एक एकाच्या अंगावर पन्नास पन्नास किलो. कशाच्या काय ज्या लागल्या चिरकायला, माया बाबा बाहेर म्हणत महाराज काय झालं, काय झालं बाबा, काय झालं? काय नाही का बसा, स्वर उंच गेला. कशाचं काय आले महाराज, सगळ्या सुजूनच बाहेर आल्या. बाहेर आल्यावर हिमायत ह्याच्यात मी बायको कोणती आहे रे? तवर हे गर्दीमधून असं तोंड काढून, हो बाबा ते कशात थांबत होते तर कशाचं काय आलं. एक म्हणला सरपंच म्हणला, अय माझी घरवाली कुठे आहे? म्हणजे कस काय सुजून गेल्या होत्या, एक गुन्ह्यागाला ओळखली ना. आधीच खाऊन खाऊन जाड असते, त्याच्यात माशा चावल्या, अशा झाल्या. कशाचं काय आलंय? पण एवढी फजिती कशामुळं? त्याच कारण महाराज म्हणले तुम्हाला गाता नाही आलं तर गाऊ नका, पण प्रेमानं देवाचं नामस्मरण करा.
नाही तया विन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण महाराज. कुणाही बघून कुणाचे काय करू नये. म्हणून गायन शिकलं पण ते गायनाचार्य शिकू जाणं. कुणाही उठावून उडी मारा म्हणून नाही जमणार. तुम्ही म्हणा बरं एखादी चाल या बरं, या बरं, कोणी म्हणते का? नाही नाही. वर म्हणते गायक लईच पैसे घ्याले, लईच पैसे घ्याले. आता समजा भजनचं उभा टाकलं ना, चला चला भजन उभा टाकलं बरं चला, हं आता शिक चमकायचीत म्हणला महाराज. आता महाराज कुठं चमकत येत? एक मला चला चला भजन उभा टाकलं एक चला एवढं दे की त्याला जरा शिक चालू आहे काय. हा हे ना जीव सोडू नये, ह्यांना जीव सोडला की मवाय सुटलाच नाही. म्हणला एवढं येत म्हणला महाराज, महाराज एवढं येत होय महाराज. कशाला काय बोलाव काहीच कळना हो, काय सांग. तमाशा असू द्या की जागा धरण्यासाठी सगळ्याच्या पुढं का तर महाराजाला खरं पटत नाही. आता ऐका, अभंगाकडे ध्यान देऊन ऐका ना. महाराज म्हणतात देवाची आवड मी तुम्हाला सांगितलो, तो भक्त कसा आहे ते सांगितलो, कसा ते सांगितलं, कसा आपल्या हृदयाची किंमत सुद्धा करत नाही त्या देवापुढे म्हणून. पण महाराज एक ध्यान देऊन ऐका बरं, त्या महाराजा.